नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी काकडीचा सरबत बनवते. त्यासाठी मी इथे काय घेतले, अख्खी एक काकडी घेतली आहे, थोडासा पुदिना घेतला आहे, कोथिंबीर आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, थोडं आलं घेतलं आहे, इथे अर्धा चमचा भाजलेलं जिरं घेतलं आहे, थोडंसं इथे काळं मीठ घेतलं आहे, साधं मीठ नाही घेतलं आहे मी, काळं मीठ घेतलं आहे, आणि हा थोडी आमचूर पावडर बस. आणि पिठी साखर लागेल आपल्याला अर्धा चमचा, जास्त नाही घ्यायची, अर्धा चमचा ही एवढीच पिठी साखर घ्यायची. आता पहिल्यांदा आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे आता मी सगळं मिक्सरला पहिल्यांदा बारीक करते आणि एक पहिल्यांदा एकच ग्लास पाणी टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हां, आणि थोडी कैरीसुद्धा घेतली आहे मी, ही बघा थोडी कैरी पण घेतली. आता हे पहिल्यांदा मी मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा मंडळी, मी हे जे सरबत झालं आहे ना काकडीचं, ते मी गाळून घेतलं आहे. गाळून नाही घेतलं तरी चालेल, पण मी गाळून घेतलं आहे. हे बघा मंडळी, काकडीचं सरबत तयार झालं आहे. आणि हे उन्हाळ्यामध्ये ना बाहेरून आल्याच्या नंतर नक्की करून पिया, कारण खूप छान लागतं. आणि थंड पाण्याचा वापर करा. मी दोन ग्लास थंड पाणी वापरलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.